ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोस्टमन आता फक्त आठवणीतच. पुण्यात विसर्जन मिरवणुकीत अनोखा संदेश. काल बाह्य झालेल्या पत्र आणि पोस्टमनचा पोशाख घालून ढोल वादन. स्वराज्य ट्रस्ट ढोल पथकाकडून अनोखा उपक्रम राबवला. पुण्यात विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालीये. मानाच्या चार गणपतीची मिरवणुकीत सुरुवात झाली. पाचव्या गणपतीचे टिळक पुतळ्याजवळ आगमन आलंय. यावेळी ईमेल आणि मोबाईलच्या जमान्यात पत्र कुठंतरी हरवलंय याचं कालबाह्य झालेल्या पत्र आणि पोस्टमन पुण्यातील मिरवणुकीत अवतारले आहेत. स्वराज्य ट्रस्ट ढोल ताशा पथकाने पोस्टमनचा पोशाख परिधान करून पत्र आणि पोस्टमनाची आठवण म्हणून ही थीम घेतली आहे. मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा गणपतीसमोर पोस्टमनचा पोशाख घालून ढोल वादन करत आहेत. दारोदारी फिरून पत्र देणाऱ्या पोस्टमनला आता सगळे विसरले आहेत. पोस्ट खात्याने पत्र आता बंद केलेत, त्यामुळं एक आठवण म्हणून हा पोशाख परिधान केलाय. पत्रास विनाकारण की असंही म्हणून एक पत्र लिहिता आलं असत असं म्हणत लोकांना पत्र वाटून त्यांच्याकडून बाप्पासाठी पत्र लिहून पोस्टमध्ये टाकण्यात आलं. या अनोख्या पोशाखमुळं सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत.